Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बदलत्या हवामानानुसार तयार होणाऱ्या तब्येतीच्या तक्रारी किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय ही तक्रार, अशा अनेक तक्रारींना एकच उत्तर असतं आणि ते म्हणजे डाळ खिचडी. बनवायला अतिशय सोपी आणि खायला खूप टेस्टी, पचायला हलकी आणि पौष्टिक अशी ही डाळ खिचडीची साधी सिंपल आणि सर्वात सोपी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अ- अतिशय सोपी पद्धत आहे पण खायला खूप टेस्टी आणि खमंग अशी लागते. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही खिचडी बनवून तयार होते. आजारी असाल तेव्हा किंवा जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येईल तेव्हाही तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक वाटी डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे. दोन्हीही त्यांना छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्हीचे प्रमाण शक्यतो मी सारखे ठेवले आहे. त्यानंतर यांना ह्या डाळ आणि तांदळाला छान धुवून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी एक कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये याला हे या डाळ तांदळाला टाकायचं आहे. शक्यतो कुकरमध्ये बनवलेली डाळ खिचडी खायला खूप छान आणि टेस्टी अशी लागते. या ठिकाणी मी छोटा कुकर वापरला आहे म्हणून अगदी थोडंसं पाणी घालत आहे शिजण्यापुरतं. चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करत आहे. मोठा कुकर असेल तर खिचडी पातळ होण्यासाठी आपण एकदा एकाच वेळेला पाणी ॲड करू शकतो, पण जर छोटा कुकर असेल तर थोडंसंच पाणी ॲड करा. जेव्हा खिचडी शिजेल तेव्हा आपण पाणी ॲड करू शकतो. या ठिकाणी मी डाळ आणि तांदूळ चांगल्या प्रकारे शिजेल एवढं पाणी घालून मस्तपैकी कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. मस्त अशी डाळ खिचडी आता शिजली गेली आहे. या डाळ आणि तांदूळ छान शिजला गेला आहे. आता याला आपल्याला हलकंसं पातळ करून घ्यायचं आहे म्हणून मी या ठिकाणी थोडंसं गरम पाणी ॲड केलं आहे आणि या डाळ तांदळाला हलकंसं घोटून घेत आहे. हलकासा डाळ तांदूळ घोटून घेतला की छान मस्त असा त्याला आकार येतो. जेवढं तुम्हाला डाळ खिचडी हलकीशी पातळसर हवी आहे तेवढं यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. चला आता फोडणीची तयारी करूयात. या ठिकाणी मी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही. दोन ते तीन हिरव्या सॉरी लाल मिरच्या घातल्या आहेत. थोडासा कांदा घातला आहे. आपल्याला हा कांदा जो आहे तो छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्याही घातल्या आहेत. आपली फोडणी तयार होत आहे तोपर्यंत तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. कांद्याच्या आकाराचा आता मी कट करून टोमॅटोही या फोडणीमध्ये ॲड केला आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवली आहे. हाय फ्लेमवरती जर आपण खिचडीला किंवा कोणत्याही पदार्थाला फोडणी देऊन घेतली तर खूप छान मस्त अशी फोडणी बसते. वरून हलकीशी थोडीशी हळद ॲड केलेली आहे. थोडासा हिंग असेल तर नक्की ॲड करा. या ठिकाणी मी आलं आणि लसूण टाकायला विसरले होते, तर सर्वात शेवटी मी आता आलं आणि लसूण जो आहे तो ठेचून घेतला आहे आणि आलं लसूण यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आलं लसूण ॲड केल्यानंतर परत एकदा याला छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे.
हळद मी थोडीशी जास्त वापरली आहे. या दिवसामध्ये हळद थोडीशी जास्त वापरली तर थोडासा खोकल्याचा वगैरे किंवा घशाचा असा कुठलाही प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. थोडेसे फ्रोझन मटार शिल्लक होते म्हणून मी घातले आहेत. हे अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही काही फरक पडत नाही, पण माझ्याकडे शिल्लक होते ते तसेच वायाला जातील म्हणून मी यामध्ये हे मटार ॲड केले आहेत. शेजारच्या गॅसवरती पाणी ॲड करून कुकर उकळी येण्यासाठी ठेवला होता. तर लगेच आपल्याला यामध्ये फोडणी घाला घालायची आहे. मस्त अशी याला फोडणी बसली की खूप छान आणि खमंग असा वास येतो. चवीनुसार परत एकदा मीठ टेस्ट करायचं आहे आणि ही सर्व फोडणी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे.
शाळेत जावा म्हणतो.
फोडणीचं भांडं थोडंसं गरम होतं म्हणून मी हलकंसं त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि ते पाणी आपण ह्या खिचडीमध्ये ॲड केलं आहे. मस्त अशी आपली हलकीशी पातळसर खिचडी तयार आहे. परत एकदा याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि छानपैकी एक उकळी काढून घ्यायची आहे. आणि ही खिचडी शक्यतो गरमागरमच आपल्याला सर्व करायची आहे. ह्या खिचडीमध्ये खूप जास्त तेल नाही किंवा खूप एक्स्ट्राचे जे आपण पदार्थ म्हणतो तेही नाहीत, म्हणून ही खिचडी खूप पौष्टिक आणि टेस्टी अशी लागते. वरून खिचडीला छान अशी एक उकळी आली आहे. वरून थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता गॅस बंद केला तरीही चालेल. आपली खमंग आणि मस्त सरसरीत अशी खिचडी तयार आहे. खूप छान लागते. गरमागरम जेवढी आपण खिचडी खाऊ तेवढी खिचडी खायला खूप मज्जा येते. गरमागरम हलकंसं साजूक तूप घालून आपल्याला ही खिचडी जी आहे ती सर्व करायची आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा आणि सर्वात सोपा हा पदार्थ आहे. ज्यांनी कोणी हा तयार केला असेल सर्वात पहिल्यांदा त्यांना पहिले धन्यवाद. आणि आता तुम्ही पाहताय तर तुमचेही धन्यवाद. मस्त साजूक तूप घालून खिचडी सर्व करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.